मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस अ, खूपच स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण आज माझा बर्थडे आहे आणि अ, मी आता केक आणण्यासाठी जाणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि अजून माझं जेवण झालेलं आहे, त्यामुळे मी आता जेवायला जाईन. मी आता जेवत आहे, जेवण झालेलं आहे आणि आज माझा वाढदिवस आहे, त्यामुळे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये शु शुभेच्छा देऊ शकता. आणि दोन दिवस झाले मी इथे झाडं लावलेली आहेत, ती तुम्हाला दाखवतो मी आता. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता, मी अशी इथे झाडं लावलेली आहेत आणि अशी लावलेली आहेत आणि हे वेगळे वेगळे झाडं लावले आहे. आणि इथे एक खूपच मोठी एक तुळससुद्धा लावलेली आहे. आणि काही माझ्याकडे वेली होत्या, त्या मी अशा वरती लावलेल्या आहेत. आणि मित्रांनो इकडे आणि दोन दिवस झाले मी लावलेली आहेत, तशी खूपच सुंदर झालेली आहेत झाडं. मी आता केक आणायला चाललेलो आहे. मित्रांनो, मी या रोडला चाललेलो आहे आणि इथे एक बागसुद्धा आहे. तर जाऊया आणि केक घेऊया आणि काय डेकोरेशनसाठी फुगीसुद्धा घेऊया. मित्रांनो, केक आणलेला आहे आणि बर्थडे जेव्हा सेलिब्रेट होईल तेव्हा मी तुम्हाला केकसुद्धा दाखवेन. मी आता आमंत्रण देण्यासाठी चाललेलो आहे आणि ते चारच घर आहेत, जसं जाऊया आणि आमंत्रण देऊया. तर मित्रांनो, आता पहिल्या घरी आलेलो आहे आणि इथे भार्गव बसलेला आहे, याला आता आमंत्रण देऊ. बर्थडेला ये हा. हा, thank you. तर आता याला आमंत्रण दिलेलं आहे मित्रांनो, आता जाऊया दुसऱ्या घरी आणि तिथे सुद्धा आमंत्रण देऊया. आता हा, आता बर्थडेला आपल्याला फुगे पण लावायची आहेत ना, तर आता डेकोरेशन करू, मग आठ वाजता ये हा, चालेल?
माझ्या सांग बर्थडे बॉय.
मग या सकाळी उद्या आपले मस्त डेकोरेशन करू आणि सेलिब्रेट करूया बर्थडे. आम्ही थोडा वेळ आता गप्पा मारलेल्या आहेत आणि दुसऱ्या घरी जाऊया, आता आमंत्रण देऊया. बर्थडेला ये हा.
हॅपी बर्थडे.
हा, thank you. तर मित्रांनो, आता दुसऱ्या घरी सुद्धा आपण आमंत्रण दिलेलं आहे, आता तिकडं अजून एक घरी तिथे जाऊया आणि आमंत्रण देऊया. तर मित्रांनो, आता तिसऱ्या घरी चाललेलो आहे आणि आमंत्रण देऊया.
हॅपी बर्थडे.
बर्थडेला या हा.
हा हा, हॅपी बर्थडे येतो हा.
हा, thank you. हा, या मग. मित्रांनो, आता आमंत्रण देऊन आलेलो आहे. आता इथे फुगे फुगवलेली आहेत आणि असे तीन तीनचे गुच्छ बनवलेले आहेत आणि डेकोरेशनसाठी. आणि मित्रांनो, आमच्यासोबत पहिल्यांदा झालेलं आहे की एकही फुगा फुटलेला नाही आहे आणि सर्व फुगी अ, चांगली आलेली आहेत आणि एकही एकालाही होल नाही आहे. आणि खूप मित्रांनो, मी इथे फुगे लावलेले आहेत आणि खूपच कमी फुगी होती, त्यामुळे आता जास्त डेकोरेशन नाही करता आलं. आणि मी इथे बसेन कारण सोफ्याच्या वरतीच लावलेली आहेत आणि सोफ्यावर बसता येईल आणि फोटोसुद्धा चांगला काढता येतील. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, पाहुण्या मंडळी आलेली आहे आणि आता आरती करून घेऊया, मग भेटूया.
मित्रांनो बघू शकता असा केक आहे.
Happy birthday.
मित्रांनो बघू शकता इथे मका थंडा आणि इथे केक ठेवलेला आहे. तर सर्वांना आता वाटूया. तर मित्रांनो मका आणि केक खायला घेतलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता मला भाग्याने एक पेन्सिल दिलेली आहे आणि काही पैसे सुद्धा दिलेले आहेत आणि दादाने एक celebration चा डब्बा दिलेला आहे. तर मित्रांनो मी आता गिफ्ट खोलत आहे आणि याच्यात डेअरी मिल्क वगैरे काय काय आहे ते बघूया काय काय निघतंय. आणि ते डेअरी मिल्क आणि एक सिल्क निघलेली आहे आणि दोन जेम्स गोलाचे पॅकेट निघलेले आहेत आणि दोन डेअरी मिल्क, दोन सिल्क आणि एक फाईव्ह स्टार निघलेले आहे. मित्रांनो बर्थडे celebration झालेला आहे आणि सर्व पाने घरी गेलेली आहेत. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
राहू दे ना आता ती, राहू दे.
क्लास चालू.
ए, राहू दे.